नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या खास धार्मिक आणि पौराणिक कथांमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत धनत्रयोदशीची महत्त्वाची कथा, समुद्र मंथनाची गूढ कथा आणि धन्वंतरी भगवानांचे आविष्कार. साथीच आपण पाहणार आहोत धनत्रयोदशी दोन हजार पंचवीसचा शुभमुहूर्त आणि योग, ज्यामुळे या दिवशी घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य वाढते. अहो मित्रांनो, ही कथा सुरू होते प्राचीन काळापासून, जेव्हा देवता आणि असुर यांच्यात अमृत सिद्धीच्या शोधासाठी समुद्रमंथन सुरू झाला. देवता आणि असुर दोघांनाही अमृत सिद्धी हवी होती, पण अमृत मिळवण्यासाठी त्यांना एक एकट्याने समुद्रमंथन करणं शक्य नव्हतं. मग देवता दानवांकडे आले आणि त्यांना समुद्रमंथनासाठी राजी केलं. मग असुर आणि सूर दोघे मिळून त्यांनी समुद्रमंथन सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी मंदराचल पर्वताला मंथनाच्या चक्रासारखे वापरले आणि शेषनागाच्या रूपात दोरी म्हणून समुद्रात स्थिर आधार केला. मंथन सुरू झाले आणि समुद्रातून अनेक अद्भुत वस्तू आणि दिव्य शक्ती उगवू लागल्या. हिरण्यगर्भ, सुवर्णासारखा दिव्य मनुष्य, जो पूर्ण सोन्याचा मनुष्य असल्यासारखा होता. ऐरावत, इंद्राचा दिव्य हात, तोही समुद्रमंथनातून निघाला. कांचननाभ, सुवर्ण मनुष्य आणि या मंथनातच समोर आला अत्यंत शुभ आणि दिव्य आविष्कार, भगवान धन्वंतरी हातात अमृत कलश घेऊन. भगवान धन्वंतरी म्हणजेच आयुर्वेदाचे जनक. त्यांची पूजा केल्याने आरोग्य, दीर्घायुष्य आणि शारीरिक मानसिक कष्टापासून मुक्ती मिळते. हाच दिवस म्हणून धनत्रयोदशी साजरा केला जातो. धन म्हणजे प्रथम आपल्या आरोग्याला महत्त्व, त्यानंतर संपत्ती, संतती या सगळ्यांना महत्त्व. धनतेरस हा कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाची त्रयोदशी तिथी, म्हणजेच कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातला तेरावा दिवस. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. भगवान धन्वंतरीची पूजा घरातच केली जाते. धन म्हणजे संपत्ती, मग ती संपत्ती आरोग्य असेल, लक्ष्मी असेल, म्हणजे पैसा, सोने, चांदी, घर संपत्ती, स्थावर संपत्ती या संपत्ती असतील तर हे दोन्हीही आवश्यक आहे. या दिवशी अनेक मंगलकारी योग बनत आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये दोन योग जुळून आलेले आहेत, जसे की ब्रह्मयोग आणि शिववास योग. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी पूजा घरातील संपत्ती, सुख, समृद्धी आणि आरोग्य वाढते. आता हे दोन योग कोणते आहेत? तर ब्रह्मयोग. ब्रह्मयोग म्हणजे काय? तर कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला बनत आहे. मग या योगात जर आपण पूजा केली घरात तर सुख, समृद्धी आणि नैराश्याचा नाश होतो. आता ते योग कोणते आहेत तर त्याचा मी पूर्ण योगाचा चार्ट पुढे देणारच आहे. शिववास योग. या दिवशी देवोत्तम महादेव नंदीवर विराजमान होतात, म्हणूनच याला शिववास योग असं म्हटलं जातं. शुभ कामात सिद्धी मिळते, विशेष कामात सफलता मिळते. घरात स्वच्छता ठेवा. पूजास्थळावर सफेद वस्त्रांचे आसन ठेवा. धन्वंतरीची मूर्ती किंवा चित्र स्थापन करा. आपण अनेक हॉस्पिटलमध्ये बघतो की ज्या दिवशी धनत्रयोदशी असते त्यावेळेला धन्वंतरीची पूजा केली जाते. म्हणजे आपले पहिले डॉक्टर हे धन्वंतरी म्हणून आपण आयुर्वेदामध्ये त्यांना मान्यता दिलेली आहे, ते जे भगवान आहेत. सुगंधी दीप, फूल आणि अक्षदा अर्पण करा. भक्तिभावाने मंत्राचा उच्चार करा. ओम नमो भगवते धन्वंतराय. सोने चांदी खरेदी करून घरात समृद्धी आणा. मित्रांनो, ही होती धनतेरस दोन हजार पंचवीसची संपूर्ण कथा. आणि आता आपण जाणून घेऊया शुभ मुहूर्त. तर धनत्रयोदशीचा तिथी प्रारंभ अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजून अठरा वाजता येत आहे. तर ती समाप्ती एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे दोन दिवस येत आहेत, अठरा ऑक्टोबर आणि एकोणीस ऑक्टोबर. तर आता आपल्याला प्रश्न पडला असेल की आपण नक्की कधी दोन्ही दिवसातील कधी कोणत्या वेळेला पूजा करावी. तर आपल्या पूजेसाठी योग्य वेळ आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटे ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत. तर सूर्योदय आहे सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी. तर अठरा तारखेला जवळपास आपल्याला बेचाळीस मिनिटे ही धन्वंतरीची पूजा करण्यासाठी अतिशय शुभ आहे. कोणती वेळ आहे पुन्हा लक्षात घ्या, संध्याकाळी संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत चा वेळ अतिशय शुभ आहे आणि या वेळेत तुम्ही पूजन करायचे आहे. आता ते पूजन शास्त्रयुक्त कसे करायचे आहे याचाही व्हिडिओ आपला यानंतरचा लगेचच येईल. आपण दीपावली सिरीज चालू केली आहे. दीपावली हा आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा सण असतो, कारण या दिवशीच आपल्याला आरोग्यप्राप्ती, धनप्राप्ती हे वर्षभरासाठी जेवढं लागणार आहे तेवढं आपण मिळवायचं असतं.
ते कसं, याची शास्त्रीय पद्धत काय, विधियुक्त पूजा काय, कोणत्या वेळेला करायची, साहित्य सामग्री कधी घ्यायची, हे सगळं आपण डिटेलमध्ये सांगणार आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलची घंटी दाबा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला अगोदरच अलर्ट करेल की कोणत्या वेळेला काय करायचं आहे. सूर्यास्त हा पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी संध्याकाळी होणार आहे. आता यामध्ये बघा, ब्रह्ममुहूर्त चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ते पाच वाजून तेहतीस मिनिटांनी सकाळचा असतो. ब्रह्ममुहूर्त हा नेहमी पहाटेचाच असतो. विजय मुहूर्त दोन वाजल्यापासून सुरू होतो तर दोन वाजून सेहेचाळीस मिनिटांनी दुपारपर्यंत आहे. गोधुली मुहूर्त पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ते सहा वाजून चौदा मिनिटापर्यंत संध्याकाळी. निशिता मुहूर्त अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटे ते बारा वाजून एकतीस मिनिटे रात्री. तर ही होती धनतेरस दोन हजार पंचवीसची संपूर्ण कथा आणि शुभ मुहूर्त. या दिवशी समुद्रमंथनातून धन्वंतरी, आविष्कार, संपत्ती, आरोग्य आणि सुख समृद्धी यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला वाटत असेल की आरोग्यापेक्षा संपत्ती मोठी आहे तर तुम्ही त्यांना विचारा ज्यांच्याकडे ठराविक कालावधीच आयुष्याचा राहिलेला आहे, त्यांना त्यावेळेला काय महत्त्वाचं वाटतं. अरे, आपलं आरोग्य असेल तर सगळी संपत्ती, संतती या सगळ्यांचा वापर असतो. जर आपण नसेल तर या सगळ्याची किंमत शून्य असते. म्हणूनच धन्वंतरी पूजन हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने करणंही महत्त्वाचं आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याची जाण जाणून घेणारच आहोत. तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तुमच्या कमेंटमध्ये लिहा, तुम्ही या धनतेरस किंवा धनत्रयोदशीमध्ये काय नवीन सुरुवात करणार आहात.